गोनाडे, राहणार गांधीनगर. काही क्षुल्लक कारणावरून माझ्या घराजवळ माझा वाद झालेला आहे आणि वादास्त मी पोलीस स्टेशनला जाऊन रिपोर्ट दिली. पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिल्यानंतर तेरा तारखेला रिपोर्ट दिली आणि रिपोर्ट देऊन झाल्यावर मला घरी पाठवण्यात आला आहे आणि बारा तारखे ते चौदा तारखेला मला घरून चार पाच पोलीसवाल्यांनी जबरदस्तीनं उचलून नेले. उचलून नेले असता मला काही विचारपूस न करता त्यांनी मला ठाणेदाराच्या कॅबिनमध्ये नेऊन बेदम मारहाण केली. बेदम मारहाण का मारहाण केली असता मी त्यांना कारण विचारले का कोणत्या कारणास्तव मला मारून राहिले. त्यांना म त्यांनी मला काही सांग न सांगता तू चूप बस असे विचारून मला मारहाण सुरुवात केली. त्याच्यामुळे माझ्या हाताला, माझ्या पायाला आणि डोक्याला आणि मांडीला त्रास झालेला आहे. त्रास झाल्यानंतर मग मी डॉक्टर सावजी यांच्याकडे जाता जाऊन मी उपचार घेतला. उपचार घेतला असता मग घरी आलो आणि मग मी त्याच्यानंतर मी रिपोर्ट बनवली आणि रिपोर्ट बनवून मी डी वाय एस पी office आणि एस पी ऑफिसला पाठवली आणि कलेक्टर ऑफिसला पाठवलेली आहे. ही माझी डॉक्टर सावजीची हॉस्पिटलची मेडिकल आहे. तर मला म्हणजे मारण्याचं कारण काय आहे, कारण दाखवा.